नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये मुस्लिम समाजाचा सहभाग सामाजिक ऐक्यासाठी प्रेरणादायी संदेश असून मुंबईत उपाशी राहून आरक्षणासाठी संघर्ष करणाऱ्या मराठा बांधवांसाठी शिवरायांचा मुस्लिम मावळा या नात्याने कोंढवावासियांच्या वतीने त्यांना जेवण आणि बिसलरी पाणी पाठवणे मी माझे कर्तव्य समजतो, असे मत माजी नगरसेवक हाजी गफूर पठाण यांनी कोंढवा येथे बोलताना व्यक्त केले. मुंबईत मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचे आमरण उपोषण सुरू असून त्यांना पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातून लाखो मराठा बांधव मुंबईत एकवटले आहेत. मराठा आंदोलकांना अन्न पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो आहे. याच्या बातम्या आल्यावर कोंढव्याचा मुस्लिम मावळा मराठा आंदोलकांच्या सेवेसाठी धावला. अर्थात नगरसेवक हाजी गफूरभाई पठाण यांच्याकडून 2 टेम्पो भरून जेवण, नाश्त्याचे पदार्थ, बिसलरी पाण्याच्या बॉटल मुंबईला रवाना करण्यात आल्या. यावेळी ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी माजी नगरसेविका नंदाताई लोणकर, राष्ट्रवादीचे नेते नारायण लोणकर, काँग्रेस नेते अल्ताफभाई शेख, युवा नेते प्रसाद बाबर, हाजी नदाबभाई, जोएबभाई, कादरभाई, शब्बीरभाई, मजरभाई, समीर बागवान, सादिकभाई मजाहिरी, फयान बागवान, मौलाना शाहरुख, खलील फारुकी, अजित जावेद शेख, जाफर पठाण, इम्तियाज शेख, साजिद मोमीन, अब्दुल रहमान आदी मान्यवर आणि हाजी गफूर पठाण मित्रपरिवार यावेळी उपस्थित होता. पाहूया हा वृत्तांत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा या नात्याने मनोज जरांगे पाटलांनी जे मराठा आरक्षणासाठी जे पाऊल उचललेलं आहे तो खूप चांगला आहे आणि ज्या पद्धतीने आज मुंबई शहरात दाखल झालेले आहे आणि व्हॉट्सअप फेसबुकच्या मीडियाच्या बाबतीत जे आम्हाला कळलं की त्या ठिकाणी सरकार ज्या पद्धतीने त्यांना मदत करायला पाहिजे त्या पद्धतीने मदत करत नाही आहे. त्यासाठी एक खारीचा वाटा म्हणून एक छत्रपती शिवाजी महाराजांची जी शिकवण, एक आदर्श शिकवण ही समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यानिमित्तानं आज मोहम्मद पैगंबरांची जयंती मोठ्या उत्साहाने आनंदात आम्ही साजरा करत असताना त्यांचा संदेश लोकांपर्यंत की शेजार धर्म पाळायला पाहिजे, इंसानियत का पैगाम, माणुसकीचा जो धर्म आहे तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आज ती वेळ आलेली आहे. मराठा बांधव या ठिकाणी मुंबईत दाखल आहे. त्यांच्या जेवणाची व्यवस्था कितीतरी लोक करत आहे. पुणे शहरातनं कोंढवा आणि कौसरबाग या भागातून मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज राहत आहेत आणि या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने आज या अन्नदानाचा कार्यक्रम या इथून निघून आम्ही मुंबईला पोहोचणार आहे आणि तिथं आमच्या मराठी बांधवांना एक शिजवलेलं चांगलं अन्न आम्ही त्या ठिकाणी पोहोचवणार आहे. एक नैतिक जबाबदारी आमची की आज आमचा मराठा बांधव मुंबईत दाखल आहे आणि त्यांच्या हक्कासाठी जे संविधानाने त्यांना दिलं पाहिजे नव्हतं ते दिलं नाही आणि त्या न्याय मिळवण्यासाठी ते झटतायत. त्यांच्या न्यायासाठी आम्ही बी त्यांच्याबरोबर मुस्लिम समाज ठामपणे उभा आहे आणि आपण व्हॉट्सअप फेसबुकद्वारे पाहतोय की मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाने या ठिकाणी मराठ्यांच्या आंदोलनासाठी जरांगे पाटलांना पाठिंबा दिलेला आहे आणि पुण्यात नाही जरांगे पाटलांना मराठा आरक्षणासाठी मी मोठ्या प्रमाणात पाठिंबा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गफूरभाई हे नेहमीच आपल्या मराठी समाजाच्या बरोबर असतात. जेव्हा गावामध्ये वारी निघते तेव्हा वारकऱ्यांना रेनकोट, छत्रीपासून त्यांना वेगवेगळे औषधं असतील हे दरवर्षी देत असतात. त्याचप्रमाणे जेव्हा शिवाजी महाराजांचा विषय आमच्या महानगरपालिकेत येतो तेव्हा त्यासाठी देणगी असेल, एक एक लाखाची देणगी त्यांनी त्यावेळेस दिलेली आहे शिवाजी महाराजांसाठी. म्हणजे खरोखर ते शिवाजी जुन्नर तालुक्यात जन्मलेले हे गफूरभाई हे नेहमीच आपल्या सर्व बहुजन समाजाच्या उपयोगी पडलेले आहेत. कधी त्यांनी जात पात असं बघितलेलं नाही. कधी पण जेव्हा गणपती असतात तर सगळ्या मंडळांना भेटी तेच देत असतात किंवा गावामध्ये शिवजयंती एवढ्या मोठ्या प्रमाणात होते ती फक्त आमच्या गफूरभाईच करतात. ह्याच्यामध्ये पुढाकार घेतला आहे आमच्या गफूरभाईंनी. आज 5000 लोकांचं जेवण आज ते पाठवत आहेत. म्हणजे काय तसं पाहिलं तर हा एक खारीचा वाटा आहे, कारण आज लाखो लोकांच्या समुदायाने आज तिथं मुंबई गाठलेलं आहे. परंतु आज काय का असेल आपली फुलं फुलाची पाकळी म्हणून हे आमच्या कोंढवा वासियांतर्फे, आमच्या राष्ट्रवादी पक्षातर्फे आज ही आमची छोटीशी भेट त्यांच्यापर्यंत पोहोचती आहे आणि आम्ही सर्वजण मराठा आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे.
जैसा कि आपको पता है कि आज सुबह पठान साहब ने फेसबुक लाइव द्वारा आपको दिखाया था कि जो मुंबई में जो माननीय मनोज दादा जरांगे पाटिल का जो आंदोलन चल रहा है मराठा आरक्षण के लिए, उसके लिए मराठी में बोलते हैं खारी का वाटा. आम्ही खारीचा वाटा घेऊन पठाण साहेबांची संपूर्ण टीम, मुस्लिम फाउंडेशनची संपूर्ण टीम, आमचे जिम्मेदार कादरभाई असतील, शब्बीरभाई असतील, इस्माईल अगवान असतील, साहेब असतील, कामिल भाई असतील, आमचे आणि मुस्लिम फाउंडेशन सर्व सहकारी आमच्याकडे मुंबईमध्ये आलेलो आहोत. इकडं आम्ही मराठी बांधवांची सेवा करण्यासाठी, याच्या आधी कोकणमध्ये सुद्धा आपत्ती झाली होती, त्यावेळी गफूर पठाण साहेबांची टीम तिकडे पोहोचलेली होती. पूर्ण 100% ताकदीनिशी तिकडेही काम केलं होतं. संपूर्ण कोरोना काळात पठाण साहेबांना कोणी विसरलं नाही. 32 दिवस त्यांनी 3000 माणसांचं जेवण दररोज दिलं होतं. हेही खूप आमची पब्लिक कधी विसरणार नाही, कारण पठाण साहेबांचा एकच संदेश आहे, मानवतेचा संदेश. धर्म, जात, पंथ कधी त्यांनी पाहिलेला नाहीये. आज यासाठी आम्ही आलेलो आहे मुंबईमध्ये आमच्या मराठी बांधवांसाठी, त्यांना समर्थन देण्यासाठी आणि त्यांचा खारीचा वाटा म्हणून त्यांना आम्ही जेवण आणलेलं आहे. गरमागरम जेवण तुम्ही बघता, इकडे आम्ही गरमा जेवण आणलेलं आहे, त्यांच्यासाठी अल्पोपहार आणलेला आहे, त्याच्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहे. काय आमचे भाऊ बोलतील.
सगळ्यात अगोदर सलाम अलैकुम. ॲडव्होकेट हाजी गफूर पठाण साहेब यांनी मराठा बांधवासाठी जे काम केलं आज, शेवटी मराठा समाज आज संकटात असताना कोणता RSS कुठं नाही आला, कोणता शिवप्रतिष्ठान नाही आला, एकही हिंदुत्ववादी संघटना या मैदानात पाण्याची बॉटल घेऊन नाही आली. पण जे हाजी साहेब आलेत, ऐका, ज्यांनी मोहम्मद पैगंबराचे हाज हाजी करणारे म्हणजे खूप मोठे माणूस असतात. आमच्या समाजावर हे उपकार इतके मोठे आहेत हाजी साहेबाचे.
हे प्रेम आहे, प्रेम हे हे प्रेम मुस्लिम समाजाचं प्रेम आहे.
प्रेम तर आहेच आहे मुस्लिम समाजाचं प्रेम. आणि हाजी साहेब, तुम्ही खरंच हाजी साहेब आहेत.
फक्त
हाजी साहेब करणारा माणूस सोपा नसतो. आणि तुमचे इतके उपकार, उपकार म्हणण्यापेक्षा आपण बंधूच आहेत.
एक हा बघा, समाज फक्त समाजसेवा.
आणि आमच्या वडिलापेक्षा बी तुम्ही मोठे आहेत. पण समाजसेवा कशी करत ना, जात भेद पंथ कुठं तोटात ना.
ते त्याला
आणि 2014 में हमको बोले थे, क्या बोले थे, ये क्या है बदलाव चेंज वो कुछ नहीं है. मराठा आहे, जालन्यातून आलो मी. हाजी साहेबाचे उपकार मराठा समाजात कधीच विसरणार नाही. मुस्लिम समाज आज एकही शिवप्रतिष्ठान नाही, एकही हिंदुत्ववादी संघटना इथं मैदानावर उपस्थित नसताना मुस्लिम बांधवांनी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले.
हे आपण
आयुष्यभर आम्ही त्यांचे उपकार विसरणार नाही. त्यांच्या दर्शन घेत नाही, नाही तुम्ही हाजी साहेब दर्शन घेतले असते. जय शिवराय.
हे.